नर्मदे हर. मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या चौदाव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आता पितामलीपर्यंत आलो होतो आणि त्याच्या आधीचं थोडं सांगायचं राहिलं. महेश्वर, नंतर मंडलेश्वर, नंतर पथराड आणि त्यानंतर पितामली होतं. तर महेश्वरवरनं बाहेर पडले तर तिथे इतक्या गोशाळा दिसल्या आणि देवळं पण दिसली की मला आठवण झाली की मुंबईत कधी आपल्याला गोग्रास द्यायचा असेल तरीसुद्धा गाईला इतकं शोधायला लागतं. त्याच्यानंतर मंडलेश्वरला आपण ते शंकराचार्यांचं वगैरे ऐकलं होतं. त्याआधी मंडलेश्वरला तट सुंदर आहे. त्याच्या आधी घाटावर मी गेले. तिथे मध्य प्रदेशची अयोध्या असं म्हणून असं एक स्ट्रक्चर केलेलं आहे. छान आहे. इथलं असल्या त्यामुळे राम नाही आहे तिथे, शंकर पार्वती आणि इतर दासदासी वगैरे आहेत. छान आहे. पण ते वर घाटावर चढलं तर एका बाजूला रामाचं मंदिर आणि दुसऱ्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. तट पण अतिशय सुंदर आणि स्वच्छ आहे. मग तिथे करा क्लिक क्लिक, किती फोटो काढू आणि किती नको असं होऊन जातं. मग मला जायचं होतं वासुदेव कुटीला. श्री टेंबे स्वामींचं तिथे वास्तव्य होतं काही काळ, तर तिथे बघण्यासाठी मला जायचं होतं. मग विचारत विचारत गेले, आले तिथे. काशी विश्वेश्वर देऊळ आहे तिथे, पेशव्यांनी प्रतिष्ठापना केलेला तिथे महादेव आहे आणि टेंबे स्वामींचं तिथे वास्तव्य होऊन ती भूमी तिथली पावन झालेली आहे. मुळात मैयाचा किनारा आणि त्या टेंबे स्वामींचं वास्तव्य. तिथे त्यांनी त्यांचं मोडी लिपीतलं अघोरकोष्ट स्तोत्र होतं, त्यांचा बेट ठेवलेले आहेत आणि त्यांच्या काही वस्तू पण आहेत. आतमध्ये असं गाभाऱ्यासारखं आहे, तिथे स्वामींचा मोठा फोटो आहे. त्यांची ती करारी नजर माझ्या छातीतून आरपार निघून गेली. ते कसे हठयोगी होते ना. आणि जसं मी त्यांच्या फोटोकडे रोखून बघायला लागले तर मी स्वतःला आवरू शकले नाही. मी हमसून हमसून ढसाढसा रडायला लागले. का रडत होते मला काहीच कल्पना नाही, पण काही मिनटं तसंच चालू होतं. डोळ्यातनं पाणी गेलं, त्याच्यानंतर एकदम शांत वाटायला लागलं. डोळे मिटून थोडा वेळ तिथेच बसले. मन एकदम तृप्त झालं होतं.
एकदम शांत. आता काही नको आपल्याला आयुष्यात, काय मिळवायचं ते मिळालं. कदाचित तो टेंबे स्वामींचा आशीर्वाद मला मिळाला असेल. छान वाटलं. पण तिथून बाहेर आले तर तिथल्या घरमालकिणीने सांगितलं मला की इथे प्रसाद घेणार का? मला तर तेच हवं होतं. कारण घाटावरून चढून येताना मला सगळे सांगत होते की इथली एक सेवा संस्था आहे ना, तिथे तुम्हाला पक्वानांचं त्यांच्या भाषेत स्वादिष्ट जेवण मिळेल. पण मला स्वादिष्ट जेवण नको होतं, मला दत्तगुरूंचा प्रसाद हवा होता. म्हटलं कालची रात्रीची शिळी भाकरी दिली तरीसुद्धा मी ती आवडीने खाईन. मग काय, डावी बाजू उजवी बाजू सगळं व्यवस्थित होतं. आणि मुख्य म्हणजे मला आवडणारी बासुंदी होती. त्यांच्या घरच्या दुधाने बनवलेली ती बासुंदी होती. खूप छान जेवण झालं. पोट तर तृप्त झालंच, पण मनसुद्धा तृप्त झालं. तिथून हलू नये असं वाटत होतं. या ठिकाणी मला परत यायला नक्की आवडेल आणि राहायला खूप छान वाटलं. आणि त्यांचं पण अगत्य छान होतं. मराठी बोलायला मिळालं म्हणून जास्त छान वाटलं. त्यांचं थोडं ते हिंदी मिश्रित होतं टोनिंगचं, पण तरी पण छान वाटलं. तिथेच पुढे दत्त मंदिर आहे असं कळलं, तिथे पण गेले. ते काहीतरी काम चालू होतं डागडुजीचं. दत्तगुरूंचं दर्शन घेतलं आणि म्हटलं तर पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर मला जायचं होतं हनुमानगडला. तिथे गोंदवलेकर महाराज आहेत ना आपले गोंदवल्याचे, त्यांचे शिष्य ब्रह्मानंद महाराज यांची ती तपोभूमी आहे. आणि मोडक म्हणून आहेत, त्यांनी ते संस्थापक आहेत तिथले, त्यांनी तिथे असं मंदिर आणि मठासारखं बांधलेलं आहे. गेल्याबरोबर मराठीत बोलणं ऐकून खूप बरं वाटलं. त्यांनी तिथे छान केलेले सगळे अवतार देवाचे ते सगळे आहेत. आणि मंदिर छान आहे, स्वच्छ सुरेख. गोंदवलेकर महाराजांचं मंदिर आहे म्हणजे रामाची मूर्ती तर असणारच. तिथे रामाचं सुद्धा एक छान जे देऊळ आहे, पाहून छान वाटलं मला. दोन मराठी लोकांचं बघितलं. तुम्हाला मी आवर्जून सांगेन की तुम्ही मंडलेश्वरला गेलं तर हे सुद्धा जरूर करा. त्याच्यानंतर ते मंडन मिश्रा, त्या मंडनवरनं मं मंडलेश्वर असं नाव पडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर गेले होते मी पथराडला. पथराडचा तो रामाचा फोटो मोठा खूप छान आहे, बोलका आहे एकदम. कुठच्या क्षणी राम आता आपल्याशी गप्पा मारेल असं वाटत होतं. त्यानंतर मी सीतामढीला गेले. हे थोडं आधीच राहिलं होतं, मला तर आठवलं म्हणून म्हटलं सांगावं. त्याच्यानंतर जायचं होतं मला धारेश्वरला. धारेश्वरला गेले तर पायवाट होती. नंतर पुढे दोन रस्ते फुटले. मग मला समजे ना कुठच्या रस्त्याने जायचं. तर समोरून एक माणूस येत होता, पुढे थोडंसं पाणी आणि चिखल होता. तर त्या माणसाला मी नर्मदे हर नर्मदे हर केलं.
आणि विचारलं, धारेश्वरचा रस्ता कुठचा आहे या दोन्हीतला? तर तो माझ्याहून आठ दहा फुटावरनं झाडीत निघून गेला आणि तो फड जायला लागला. मग त्याला विचारायचं म्हणून मी त्या चिखलात आणि पाण्यात पाय टाकला, पाय आणि काठी टाकलं. जसं पाय टाकलं तसं सर्र सटाक, मस्त सटकले चिखलात. ही मैया आता माझ्याशी किती वेळा धुळवड खेळणार आहे मला माहिती नव्हतं. पुन्हा सगळे पूर्ण चिखलाने बरबटले. तशीच पुढे गेले तर एक बाईकवाला आला. त्याने माझा अवतार बघून गाडी थांबवली. त्याच्या गाडीतलं पांढरं शुभ्र फडकं काढलं आणि तो मला पुसायला लागला. पायाला वगैरे चिखल लागला होता ना सलवारीला, पुसायला लागला. तो म्हणाला, मैया पुढे एक झरा आहे, तिथे तुम्ही कपडे धुवून टाका आणि तिथे तुम्ही कपडे बदला, हवं तर मी येतो तुम्हाला सोडायला तिथपर्यंत. तो कपडे बदला आणि येतो पण म्हणाला, तर मला कळेना हा माणूस चांगला आहे का वाईट आहे. पुढे कोणीच नाही, निर्जन ना, तो आणि मी दोघंच. मी म्हटलं नाही मी जाईन, धन्यवाद म्हटलं, मी जाईन पुढे. मी पुढे गेले, एक पाच दहा पावलं त्याने परत हाक मारली, मैया इधर आओ. म्हणलं आता काय हा बोलवला, धडधड धडधड व्हायला लागली. तर त्याने परत फडकं काढलं. त्याला कळलं ना मागच्या बाजूला सुद्धा सलवारला टॉपला माझ्या खूप चिखल लागला होता. तो मागून पुढून पुसायला लागला. मला इतकं ऑड झालं ना, म्हटलं राहू दे मी धुवून घेईन तिकडे, म्हटलं धन्यवाद. म्हणून मी तिथून सटकले. पुढे झरा होता खरंच काही अंतरावर, तिथे मी माझे सगळे कपडे स्वच्छ धुतले आणि पुढे जायला लागले. पुढे जायला लागले तर पायवाट होती आणि नेहमीप्रमाणे कोणी नाही. मैयाने तर मला एकांतातच ठेवलं होतं. स्वतःचा सव स्वतःला संवाद व्हायला पाहिजे ना, जो आपण कधी करत नाही, त्याच्यासाठी तिने मला एकटंच ठेवलं होतं. पुढे एक मोठंच्या मोठं गेट होतं आणि अर्धा किलोमीटर आतमध्ये असं घरासारखं होतं आणि बाहेर एक पलंग होता, त्याच्यावर एक माणूस बसला होता. त्याने मला आवाज दिला, नर्मदे हर, मैया आत या चहा घ्यायला. तर मला काही चहा घ्यायला जायचं नव्हतं आणि तो निर्मनुष्य रस्ता, शक्यतो म्हटलं आपली काळजी आपणच घ्यायची, खड्ड्यात उडी मारायची आणि मैयाला वाचव म्हणायचं हे काही बरोबर नाही. तर मला माझी काळजी घेता येईल तेवढी मी घेत होते. म्हटलं नको, तर म्हणाला घरचा पेरू आहे, आत तरी या म्हणे. मग मी गेट उघडं ठेवलं आणि आतमध्ये गेले. त्यांनी सांगितलं दार लावा मैया, ते जनावर येतात. माझा हा हेतू होता की उद्या पळून जायचा वेळ आला तर धाडकन जाता येईल आपल्याला. मग आत गेले तर सॅक वगैरे काही उतरवली नाही मी. मग सॅक वगैरे उतरवा, आरामात राहा, जेवून जा, चहा घेत नाही तर माझ्या दारातला पेरू आहे, तो देतो तुम्हाला. ते नेवासाचे होते आणि इथे कुटी बांधून राहिले होते. दोन तीन खोल्या आहेत, तुम्हाला वेगळी खोली देतो, आग्रह करत होता. आता काय बारा वगैरेच वाजले होते. म्हटलं नाही, एवढ्या लवकर मी काही थांबणार नाही आणि त्या एकट्या माणसाबरोबर मी राहणार पण नव्हते. तिथून निघाले, पुढे आले. त्यांनी सांगितलं मध्ये नदी लागेल, साधारण गुडघ्यापर्यंत पाणी असेल, तुम्ही जाऊ शकाल. तो सहा साडेसहा फूट उंच होता. माझ्या कुठे पाणी लागेल मला माहिती नव्हतं. निघाले तसंच नामजप करत करत. पुढे आला तर पुढे एक असा मोठा खड्डा होता. पाऊलवाट तिथेच संपली. आता काय करायचं, आजूबाजूला जंगल सगळं घसरडं झालेलं आहे चिखलासारखं. नुकतीच आपटले होते, त्यामुळे मला काय परत चिखलातनं जायचं नव्हतं. कसं तरी करत करत उतरण्याचा प्रयत्न करत होते तर धाडकन उडीच मारली मी. उडी तर मारली, आता तो तीन चार फूट खड्डा चढणार कसा, आपली उंची पाच फूट. ते काही लक्षात आलं नाही उडी मारताना. मग जरा बघितलं कुठे दगड बिगड आहे का, कारण उतरताना एका ठिकाणी असा दगड दिसला, त्याच्यावर पाय ठेवला होता मी, पण तसं काहीच नव्हतं. मग मी तिकडचा दगड इकडे आणून ठेवणार होते आणि चढून वर जाणार होते. आधी सामान सगळं वर टाकलं आणि दोन्ही हात काठावर रवले आणि सगळं शरीर उचललं आणि एका फटक्यात मी त्या खड्ड्यातनं बाहेर आले. थोडे चालले तर तो नेवासाचा माणूस आला धावत धावत, मैया रुको, मैया थांबा, मैया थांबा करत. म्हणलं आता काय झालं? तर माझी स्लिपिंग बॅग तिथे राहिली होती. खरं तर मी चार वस्तू होत्या माझ्याजवळ आणि कुठेही दोन चार मिनटं बसले पाणी प्यायला तरी उठताना मी ते कन्फर्म करायचे की ते चार वस्तू आहेत ना. डाव्या खांद्यावर स्लिपिंग बॅग, उजव्या हातात काठी, एक क्रॉस बॅग, छोटीशी पर्स, त्याच्यात मोबाईल आणि पैसे आणि मागे सॅक. पण त्याच्यातनं मला लवकर निघायचं होतं ना, त्यामुळे मी काहीच चेक केलं नव्हतं. म्हटलं आधी तर जरा भेटला असता तर खड्ड्यातनं चढउतार करताना तरी मदत झाली असती. ठीक आहे, मैयाची इच्छा, आपण काहीही ठरवू शकत नाही. आपण कठपुतळी, ती जसं नेईल तसं आपण जायचं. थोडं पुढे गेले, त्यांनी सांगितलं होतं की सगळीकडे दगडाचं मार्किंग आहे, पांढऱ्या रंगाने रंगवलेलं आहे, ते पकडून तुम्ही जा. टोकाशीला तर हा मोठा डोंगर आणि खाली अगदी तळघरात असल्यासारखी नदी दिसत होती. डोंगरात आधार घेत घेत त्या पांढऱ्या दगडाच्या खुणेवरून हळूहळू हळूहळू मी उतरले, कशी बशी उतरले.
उतरल्यानंतर समोर नदी खळाळणारी. म्हटलं ठीक आहे, पार करू आपण. थोडंसं असा एक पाठ होता, तो पार केला लिलया. त्याच्यानंतर असं बेटासारखं आलं, थोडी माती होती मध्ये. तिथून पलीकडे आले तर नदी खळाळत होती. वरून काही तिचं रौद्ररूप कळलं नव्हतं, खाली आल्यानंतर कळलं. जशी माझी काठी मी त्याच्यात ठेवली तर ती अशी दोन फूट पुढे गेली. पुन्हा जरा पांढरे दगड कुठे ते बघितले आणि तिथे काठी रोवण्याचा प्रयत्न केली. दुसऱ्यांदा ती काठी तीन फूट पुढे गेली. एवढा त्या नदीला वेग होता प्रवाहाला. म्हटलं काय करू मला समजेना. त्या बेटासारख्या भागात एका दगडावर बसून राहिले पंधरा वीस मिनटं. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर म्हटलं. मला सगळ्यांनी सांगितलं होतं की तीन वेळा नर्मदे हर केलं तर कोणी ना कोणीतरी मदतीला येतं. पंधरा वीस वेळा केलं, कोणीही आलं नाही. धारेश्वरचं मंदिर दिसत होतं, छोट्याशा डोंगरावरती मंदिर. मग विचार केला आपण संध्याकाळपर्यंत इथेच थांबूयात का, कोण ना कोणतरी येईलच ना, मैया पाठवेल मदतीला. पण नंतर विचारायला कोणी आलंच नाही तर मग अंधारात तर मला ते पार करणं अगदीच अशक्य होतं. घाबरले होते. तसंच मनाचा हिया केला आणि जाऊया म्हटलं. धारेश्वरला लग्न चालू होतं, तिथे वाजंत्राचा वगैरे आवाज येत होता. मग तिथे कुठचा आवाज जाणार माझा. मग मी तसंच धाडस करून गेले. नर्मदे हर श्री गुरुदेव दत्त, मय पाडू नको मला. नर्मदे हर श्री गुरुदेव दत्त, मय आत्ताच चिखलात लोळवलेलं आहेस, कृपया पाण्यात पाडू नकोस, मला पार करून दे ग ही नदी, पार करून दे ग नदी. असा बोलत बोलत कशी बशी जीवावर उदार होऊन ती नदी पार केली. थोडं जरी माझा पाय घसरला असता तरी ती खळाळणारी नदी, उजवीकडे मैया, मैयाला तर आपण उजवीकडे ठेवतो, ते एवढं रुद्र रौद्ररूप त्या मैयेचं, आणि त्याच्यात ती मिळत होती. मी म्हणले तर जर काही झालं तर घरच्यांना काहीही कळणार नाही. काल रात्री इथे मुक्कामाला होती, नंतर कुठे गेली हे कोणाला कळणार सुद्धा नाही. गेले पण तसेच. डोंगर चढला, धारेश्वरच्या मंदिरात आले, सामान टाकून दिलं. अजून घाबरतच होते हां मी. तर तिथे जेवणाच्या पंक्ती चालू होत्या लग्नाच्या. मला लगेच पकडून तिथे बसवलं, जेवायला आधी बसा म्हणून. परिक्रमावासी त्यांना कळलं.
वरमाईच्या बाजूलाच माझं पान होतं आणि माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. त्या वरमाईला कळे ना, ती म्हणाली काय जेवण आवडलं नाही का तुला? आता तिला काय सांगणार कर्म कहाणी, कुठच्या दिव्यातनं मी आले. आणि इथलं जे लग्नाचं जेवण पण मी बघितलं, खूप साधं असतं हं. आमटी, भात, भाजी असली तर रोटी आणि एखादा गोड पदार्थ. इथे गोड पदार्थ म्हणजे नारळाची वडी होती, नारळाची का बेसनाची वडी होती मला वाटतं. मला काय ते घशाखाली जेवण जाईना. तसं चार घास खाल्ले आणि आले. म्हटलं आता इथल्या महादेवाचं दर्शन घेऊ आणि बघू काय पुढे करायचं ते. तर तिथे दोन साधू आडवे झाले होते. त्यांनी मला कुठेतरी आधीच्या आश्रमामध्ये बघितलेलं होतं. मला मैया इधर आओ. गेले, एम पीचे होते ते. तर मला काय झालं, मला वाटतं तेव्हासुद्धा मी थरथर होती माझ्या अंगाची अजून. काय तुम्ही असं घाबरलेलं का दिसताय? मग मी सांगितलं सगळं काय झालं ते. ते म्हणाला तुम्ही वेड्या का काय, इकडे दीड दोन किलोमीटरवर पूल आहे या नदीवरचा, पुलावरून आलो आम्ही. आपलं नशीब, आपली पापं जास्त असतील त्याला मैया तरी काय करणार. ते आहे ना व्यंकटेश स्तोत्रातलं, माझी या पापांच्या राशी भेदून गेल्या गगनांशी. त्या ती तरी काय करणार, पापं कमी करायला तिला असं करावंच लागतं, नाईलाज आहे तिचासुद्धा. तर ते म्हणाल तुम्ही पण आता इथेच राहा आणि आपण सगळे मिळून जाऊ उद्या, आपण तिघे मिळून जाऊ, आम्ही तुम्हाला सोबत आहोत. म्हणलं नाही ते काय साडेबारा एकच झाला होता, अख्खा दिवस कुठे घालवणार मी, अशी कधी कुठे मी राहिले नव्हते पुढे जायचं म्हणून. म्हटलं मी जाईन. मग त्यांनी सांगितलं पार्ल्याची एक जोडी आहे, ती आलेली आणि ती आता निघणार आहे, जेवण झालंय त्यांचं, तर तुम्ही त्यांच्याबरोबर जा, पण एकट्या जाऊ नका, तुम्ही घाबरलात खूप. म्हटलं ठीक आहे. बघितलं तर ते सॅक उचलतच होते. मी त्यांना सांगितलं अगदी दोन मिनिट, मी महादेवाचं दर्शन घेते आणि तुमच्याबरोबर येते, मला तुमच्याबरोबर यायचं आहे. ते म्हणाले ठीक आहे. पण त्यातल्या मिस्टरांचं काहीतरी हार्टचं ऑपरेशन झालं होतं. तर ते म्हणाले आम्ही खूप हळूहळू चालतो, तुम्ही आलात तरी चालेल आणि पुढे गेलात तरी सुद्धा चालेल. म्हटलं ठीक आहे चालेल, मी येते बरोबर. रस्त्याने जायचं म्हटलं की लोक विचारतात रोड रोड जायचंय, हायवेने जायचंय, तटावरून जायचंय का गावातून जायचंय? मी तर शक्यतो तटावरूनच जात होते. आता तर मला त्यांची सोबतसुद्धा मिळाली होती, त्यामुळे आरामात आम्ही हळूहळू पुढे जायला लागलो. आता इथेच थांबते, पुढच्या गमती जमती पुढच्या भागात बघू. तोपर्यंत नर्मदे हर.